मसरूळ पोलीस ठाण्याकडील घरपुडी चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस हवालदार सतीश वसावे मनोज आहेर तसंच पंकज चव्हाण यांना दोन इसम चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरता मसरुळ गाव वरवंडी रोड इथं ये येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानं मसरुळगाव इथं सापळा रचला असता दोन इसम त्यांच्याजवळील एका मोटरसायकलवर येताना दिसले त्यांच्याजवळ एक बॅग होती त्यांच्या संशयास्पद हालचालीवरून सदर इसमांना मोटरसायकलसह ताब्यात घेतला असता आरोपी रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सव्वीस वर्ष राहणार राजमुद्रा सोसायटी सप्तरंग मागे पेट रोड साहिल केशव निकम वय बावीस वर्ष राहणार श्रीराम पार्क वाडणे कॉलनी मसरू नाशिक असं सांगितलं सदरचे दोन्ही इसम हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची खात्री झाली त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल तसंच बॅगमधील लॅपटॉप हा चोरीचा असल्याची खात्री झाली त्यामुळे त्यांना ताब्यात घेतलाय त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हे केले असल्याची कबुली दिली आरोपितांकडून एकूण सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत तसंच आरोपी यांच्याकडून तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल हँडसेट एक लॅपटॉप तीन दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे हे करीत आहेत मसरूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार वसावे आणि पोलीस हवालदार आहेत यांना मिळालेल्या माहितीनुसार बेबी पथकाचे पी एस आय पठारे आणि पथक यांनी काल सापळा रचून दोन आरोपी पकडले आणि त्या आरोपीकडं झडती घेतात त्यांच्याकडं सहा मोबाईल आणि एक लॅपटॉप ते विकायला आलेले होते ते मिळाले त्याचबरोबर त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती ती पण चोरीची होती त्यांच्याकडं अधिक कौशल्यानं चौकशी केल्यावर असं निष्पन्न झालं की त्यांनी घरफोडी केलेली आहेत आणि मसूमच्याच हद्दीमध्ये दिंडोरी रोडला मोबाईल स्नॅचिंगचे जे गुन्हे केलेले होते त्याचा मुद्देमाल त्यांच्याकडं मिळून आला होता त्याप्रमाणे त्यांना गुन्ह्यात अटक केलेली आहे दोघांना रितेश भाऊसाहेब चव्हाण वय सत्तावीस वर्ष हा पेट्रोडला राहणारा एक आरोपी आहे आणि साहिल केशव निकम बावीस वर्ष हा वाडणे कॉलनी मशरूममध्ये राहणारा हे दोन आरोपी आहेत रितेश चव्हाण हा यापूर्वी रेकॉर्डवरचा आरोपी आहे बॉडी ऑफेन्स आणि तसेच चोरीचे गुन्हे आहेत त्याच्यात त्याच्याकडे दोन हजार बावीस तेवीसमध्ये केलेले गुन्हे आहेत त्याचबरोबर त्याची गर गरजडती घेतली तर गरजडती घेतली असता आपल्याकडे एक बियर शॉपीची घरफोडी झाली होती तो मुद्देमालही त्याच्या गरजडतीमध्ये मिळून आला त्याच्याकडं आणखी एक मोटरसायकल मिळून आली ती सदरची कारवाई पोलिस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मनिका राऊत सहायक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामन सहायक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे बाळासाहेब मुर्तडक सतीश वासावे देवराम चव्हाण राकेश शिंदे प्रशांत वालझाडे मनोज आहेर पंकज चव्हाण पंकज महाले ज्ञानेश्वर कातकाडे गुणवंत गायकवाड स्वप्नील गांगुडे भाऊराव गवळी नितीन पारधे योगेश ससकर यांनी केली नितीन बोराडे गर्ज महाराष्ट्र टीव्ही नाशिक रोड